आणि सदस्यांनी आज जाऊन भेट घेतली राज्यपालांची आणि सभागृहात हे सत्ताधारी पक्षाचे आमदार मंत्री हे विरोधकांना बोलूच देत नाही, त्यांचा आवाज हा सभागृहात दाबला जातो अशी टीका त्यांनी केली. मविआचे नेते हे राज्यपालांच्या भेटीला याच कारणासाठी गेले होते. अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या राज्याचं सुरू आहे आणि सत्ताधारी हे विरोधकांना सभागृहात आणि परिषदेमध्ये बोलूच देत नाहीयेत असा आरोप करण्यात येतोय. राज्यात घटना घडतायत, वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडतायत, हिंसाचार बळावतोय, वेगवेगळी गुन्हेगारीची कृत्य घडतायत, मात्र त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यातील हे सगळे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांवर बोलण्यासाठी विरोधक हे नेहमी तयार असतात, मात्र सत्ताधारी पक्ष सरकार हे विरोधकांना सभागृहामध्ये आणि विधान परिषदेत दोन्ही ठिकाणी बोलू देत नाही असा त्यांचा आरोप आहे.
आम्ही विनंती राज्यपाल महोदयांना ही केलेली आहे की त्यांनी सरकारमधले प्रतिनिधी बोलवून घ्यावे आणि त्यांना समज द्यावं, मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यावं आणि मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्याच कॅबिनेट मंत्र्यांना समज द्यावी की उत्तर स्वतःची स्वतः द्यावी, अभ्यासपूर्वक द्यावी, अभ्यास करून यावं आणि विधानसभा किंवा विधान परिषद चालू असताना मंत्र्यांनी तिथे हजर राहावं, सगळे अधिकाऱ्यांनी तिथे हजर राहावं.
विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती आणि सरकार ज्या पद्धतीनं असंवैधानिक पद्धतीनं सभागृहाचं कामकाज चालवतात त्याच्याविषयी आम्ही राज्यपालांना भेटलो. त्याचप्रमाणे कित्येक प्रश्नाच्या उत्तराला मंत्री उपस्थित नंतर नसतात. ज्या खात्याचे मंत्री तिथं उपस्थित असूनही दुसऱ्या खात्याचे मंत्री त्याला उत्तरं देतात. वेगवेगळ्या विभागाचे सचिव सभागृहात उपस्थित राहत नाही आणि एक असंवैधानिक पद्धतीनं या राज्याची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न आताचं सरकार करतं. त्याच्याविषयीची भूमिका मी राज्यपालांना सांगितली. राज्यपालांनी निश्चित दोन्ही सभागृहाचे जे सभापती आणि अध्यक्ष आहे, मुख्यमंत्री यांना बोलावून या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी चर्चा करेल अशा पद्धतीची भूमिका राज्यपालांनी घेतली.